पुण्यात रविवारी रात्री 9:30च्या सुमारास नाना पेठेत राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांची गोळ्या झाडून व कोयत्याने वार करून हत्या करण्यात आली. या घटनेमुळं खळबळ उडाली आहे. दवाखान्यात नेण्यापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याची माहिती पोलिसांनी दिली. 2017 साली झालेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत वनराज आंदेकर हे नगरसेवक म्हणून निवडून आले होते. त्यांच्या घरातील अनेक जण नगरसेवक राहिलेले आहेत. वनराजचे वडील बंडू उर्फ सूर्यकांत आंदेकरला खून प्रकरणी जन्मठेपेची शिक्षा झाली आहे. वर्चस्ववादातून हत्या करण्यात आल्याचं बोललं जात आहे. पुण्यात गुंड शरद मोहोळची काही दिवसापूर्वी हत्या करण्यात आली होती. ही घटना ताजी असतानाच आता वनराज आंदेकरची हत्या करण्यात आली आहे. या घटनेमुळं परिसरात दहशतीचं वातावरण आहे. वनराज आंदेकर 2017 ते 2022मध्ये नगरसेवक म्हणून निवडून आले होते. वनराजची आई राजश्री आंदेकर या देखील नगरसेवक होत्या. त्यांनी दोन वेळा नगरसेवकपद भूषवलं आहे. तर वनराज आंदेकरचे काका उदयकांत आंदेकर हे देखील नगरसेवक राहिलेले आहेत. वत्सला आंदेकर यांनी पुण्याचं महापौरपद भूषवलं आहे. पुण्यात नाना पेठेत आंदेकर कुटुंबियांची दहशत आहे. वनराज आंदेकरची हत्या होण्यामागं एक अतिक्रमित कारवाई कारणीभूत ठरल्याची प्राथमिक माहिती आहे. मिळालेल्या माहितीनुसार उदयकांत आंदेकर यांनी तेथील कोमकर कुटुंबाला दुकान चालवण्यास दिले होते. मात्र हे दुकान पुणे महापालिकेनं अतिक्रमण कारवाईमध्ये पाडून टाकलं. याच रागातून त्याच्या सख्ख्या दाजीनं वनराजची हत्या केल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात आलाय. घरगुती वादातून ही हत्या झाल्याची चर्चा आहे. पुण्यात अनेक गुन्हेगारी टोळ्या आहेत. या टोळीत वर्चस्ववादातून झटापटी होत असतात. आंदेकर टोळीची देखील पुण्यातील मध्यवर्ती भागात दहशत आहे. वनराजचे वडील बंडू उर्फ सूर्यकांत यांना प्रमोद माळवदकर या गुंडाच्या खून प्रकरणी जन्मठेपेची शिक्षा झाली आहे. यासोबतच खून, खुनाचा प्रयत्न, खंडणी, मारामारी यासारखे गंभीर गुन्हे सूर्यकांत आंदेकर याच्यावर दाखल आहेत. बंडू आंदेकर व इतर 6 जणांवर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. सूर्यकांत आंदेकर यांना काही दिवसापूर्वी जामीन मिळाला होता. आंदेकर माळवदकर या दोन टोळीतील भांडणं कुप्रसिद्ध आहेत. वनराजचे वडील सूर्यकांत आंदेकर हे जन्मठेपेची शिक्षा भोगून तुरुंगातून बाहेर आल्यावरही त्यांची गुन्हेगारी सुरूच होती.